बातमी आहे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासंदर्भात। यवतमाळ वाशिमसाठी आग्रही असलेल्या भावना गवळी यांना डावलून राजश्री पाटलांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि यावेळेस राजश्री पाटील यांनी भावना गवळींना भावनिक साद घालत यावेळेस वक्तव्य केलंय की थोरली बहीण धाकट्या बहिणीला समजून घेईल। तिकीट कापल्याने भावना गवळी नाराज आहेत। ज्यावेळेस राजश्री पाटील यांचा अर्ज भरायचा होता त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः अर्ज भरण्यासाठी राजश्री पाटील यांच्यासोबत गेले। तिथे जाहीर सभा पार पडली यवतमाळमध्ये। या सभेमध्ये राठोड उपस्थित होते, मात्र भावना गवळी उपस्थित नव्हत्या।
निश्चितच त्याही येतील. मतदारसंघ मोठा आहे, त्यांच्याकडे वा वाशिम कारंजा या भागाचं त्या प्रामुख्याने त्या ठिकाणी असतात, त्याच्यामुळे काही नाराजी असणं साहजिक आहे. मी वल्गना करणार नाही, कारण पाच टर्म त्या राहिलेल्या आहे, त्याच्यामुळे निश्चित त्यांच्या कार्यकर्त्यांमध्येही काही भावना असू शकतात. कुणालाही जर आपल्याला संधी नाकारल्या गेली तर त्याबद्दल वाईट वाटणं साहजिक आहे, परंतु त्या माझ्या मोठ्या भगिनी आहे, लहान बहिणीला त्या निश्चित समजून घेतील आणि माझ्याबद्दल वैयक्तिक त्यांची कुठलीही नाराजी असण्याचं मला नाही वाटत काही कारण आहे, ते आशीर्वाद देतील.